आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय नेते, शिक्षण महर्षी, माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राचार्य, प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी वृंद, आनंदराव धोंडे उर्फ बाबाजी महाविद्यालय, कडा, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
यशस्वी उद्योजक तथा मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष शिवश्री इंजिनियर तानाजी बापू जंजिरे यांना वाढदिवसानिमित्त शिवमय शुभेच्छा. शुभेच्छुक जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड व सर्व कक्ष मराठा सेवा संघ, आष्टी, जिल्हा बीड. आष्टीत मराठा सेवा संघाचे प्रशिक्षण शिबिर संपन्न. आष्टी शहरामध्ये आज दिनांक चार ऑगस्ट रोजी मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रवक्ते शिवश्री गंगाधर बनबरे यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे मराठा सेवा संघाची ध्येय धोरणे व सर्व प्रशिक्षणार्थ्यांना समजावून सांगितले. महाराष्ट्रातील जिल्ह्यात तसेच विविध तालुक्यात प्रशिक्षण शिबिराचे आयोजन होत असते, त्याच प्रकारे आज आष्टीत झाले. या शिबिरात मराठा सेवा संघाची विचारधारा, ध्येय धोरणे व वर्तमानपत्रातून सर्व समाजाला योग्य दिशेला घेऊन जाण्यासाठी नव युवकांना योग्य मार्गदर्शन करण्यात आले असल्याची माहिती संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रवक्ते शिवश्री गंगाधर बनबरे व मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष तानाजी जंजिरे यांनी झुंज मराठीशी बोलताना दिली आहे. यावेळी प्रल्हाद तळेकर, भास्कर निंबाळकर, लक्ष्मण रेडेकर, मोरे बापू, आबासाहेब खिलारे, प्रशांत धस, सीताराम पोकळे, दादासाहेब चव्हाण, अप्पासाहेब टाकळे, दत्तात्रय नरसाळे, कवडेसाहेब, शशिकांत काणेरे, महेश शेठ सावंत, डॉक्टर बाबासाहेब मुटकुळे, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष सुवर्णाताई गिरे, अनिताताई निंबोरे, निर्मलाताई सोनवणे, माधुरीताई तवले, विद्याताई चव्हाण, वर्षाताई शिंदे, संजीवनीताई टाळके आदी सर्व महिलाही मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. हा कार्यक्रम मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष तानाजी बापू जंजिरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. कॅमेरामन अमोल घोडकेसह संदीप जाधव, Zunj marathi News, आष्टी, जिल्हा बीड.
याचा याचा फोटो घ्या. फुलं हे करा तुम्ही, फुलं. हे.
आज आष्टी शहरामध्ये मराठा सेवा संघाचं प्रशिक्षण शिबिर या ठिकाणी संपन्न झालेलं आहे आणि या शिबिराला प्रमुख मार्गदर्शन म्हणून अ, शिवश्री शिवव्याख्याते गंगाधरजी बनबरे साहेब, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष तानाजी बापू जंजिरे हे आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊया. बा- बापू, आज बैठक संपन्न झाली.
आज अ, खरं आजचं प्रशिक्षण शिबिर हे पदा मराठा सेवा संघाचे संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड या सर्वांचे पदाधिकारी यांच्यासाठी एक प्रशिक्षण शिबिर म्हणून आजचा कार्यक्रम आयोजित केला होता. आजच्या कार्यक्रमाला आदरणीय प्राध्यापक बनबेरे सर, संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र राज्याचे प्रवक्ते हे मुद्दामहून अ, उपस्थित झाले, त्याबद्दल मी सरांचं आभार मानतो. आणि सरांनी आज सर्व प्रशिक्षणार्थींना, पदाधिकाऱ्यांना आणि होणाऱ्या पदाधिकाऱ्यांना अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. खरं म्हणजे मलाच प्रशिक्षणाची गरज होती. मी आज सव्वा ते दीड वर्ष झालं अ, मराठा सेवा संघाचा तालुका अध्यक्ष झाल्यानंतर माझी आणि आमच्या पदाधिकाऱ्यांची खूप इच्छा होती की आपण एक प्रशिक्षण घेतलं पाहिजे आणि कुठल्याही अ, पदाधिकाऱ्यांना किंवा उमेदवाराला प्रशिक्षणाची अतिशय गरज असते आणि ते सोनारानंच कान टोचले पाहिजेत. आज अ, बनबरे सरानं अतिशय सुंदर शब्दामध्ये, मोजक्या भाषेमध्ये मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड ह्या यांचं कर्तव्य काय, इथून पुढे पदाधिकाऱ्यांनी कसं वागलं पाहिजे समाजामध्ये, समाजामध्ये जाऊन काय काय बोललं पाहिजे, सेवा संघाचे नियम, शिवधर्माविषयी सरांनी माहिती दिली आणि अतिशय मोलाची माहिती होती. मी सरांचे पुनश्च एकदा आभार मानतो आणि आजच्या दिवशी आम्हाला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर.
सर, काय सांगा?
आज आष्टी तालुका मराठा सेवा संघाच्या वतीने संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड व इतर कक्षाच्या वतीने एक प्रशिक्षण शिबिराचं आयोजन मराठा कार्यालयामध्ये करण्यात आलेलं होतं. हा संघटनेचा नियमित भाग आहे. राज्यभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये नियमितपणे मराठा सेवा संघाचे प्रशिक्षण शिबिरं होतात. आज हे एक, एक दिवसीय अशा प्रकारचं शिबिर या ठिकाणी आयोजित केलं होतं. सुमारे शंभर पदाधिकारी, महिला आणि पुरुष या स कार्यक्रमाला उपस्थित होते. मराठा सेवा संघाची ध्येय धोरणं, विचारधारा आणि वर्तमान परिस्थिती ह्या सगळ्यातून समाजाला उन्नतीकडे घेऊन जाण्यासाठी आपण कोणत्या विचारावर गेलं पाहिजे, महापुरुषांचे विचार, बहुजन समाजात निर्माण झालेला नवा संघर्ष आणि नव्या व्यवस्थेशी मुकाबला करणारा नवसमाज निर्माण करणं या उद्दिष्टानं आज या ठिकाणी मांडणी करण्यात आली. मराठा सेवा संघाची कार्यपद्धती, कार्यकक्षा, आणि पदाधिकाऱ्यांची उद्दिष्टे, ध्येय धोरणं आणि त्यांचं कर्तव्य, जबाबदाऱ्या याबद्दल शिबिरामध्ये उहापोह करून त्यांना माहिती देण्यात आली. अत्यंत चांगल्या पद्धतीचं हे आयोजन होतं आणि हे फक्त निमंत्रितासाठीच हे शिबिर ठेवण्यात आलेलं होतं. धन्यवाद.
सर, काय सांगणार?
या ठिकाणी आज जे माननीय आमचे मार्गदर्शक, नवे महाराष्ट्राचे आमचे संभाजी ब्रिगेडचे मार्गदर्शक, जे की परिवर्तनवादी आहेत, माननीय अ, अ, बनबरे सर यांनी आज आष्टीमध्ये मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेड यांच्या माध्यमातून जो आज अ, स्केडर कॅम्प झाला, स्केडर कॅम्प ह्या जो म्हटला जातो तो असा की ज्या ठिकाणी आपला कार्यकर्ता ह्या कार्यकर्ता सक्षम पाहिजे. ह्या ठिकाणी समाजामध्ये काम करत असताना तो पदाधिकारी म्हणून काम करत असतो आणि पदाधिकारी म्हणून काम करत असताना त्याची पूर्णपणे त्याला तो सक्षम पाहिजे आणि सक्षम हाच आमच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर संभाजी ब्रिगेडच्या स्केडर कॅम्पने होतो. आणि या ठिकाणी बनबरे सरांनी एवढं सुंदर असं या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि ते जे अडीच घंटे सांगत होते त्या ठिकाणी जसं की ऐकावं आणि ऐकावं वाटत होतं, कारण की या ठिकाणी खरा इतिहास या ठिकाणी सांगितला गेला. असे परिवर्तनवादी ह्या महाराष्ट्रामध्ये लोक आहेत, त्या ठिकाणी हा समाज एक कुठंतरी एकवटलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला दंगली होताना दिसत नाहीत. या ठिकाणी आमचा जो आज सरांनी मार्गदर्शन केलं, ज्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना जे मार्गदर्शन केलं, संभाजी ब्रिगेड काय आहे, जिजाऊ ब्रिगेड काय आहे, मराठा सेवा संघ काय आहे आणि महाराष्ट्रामध्ये मराठा सेवा संघाने काय केलं, तर निश्चितपणे बनबरे सरांनी सांगितलं की मराठा सेवा संघाने, संभाजी ब्रिगेडने, जिजाऊ ब्रिगेडने ह्या ठिकाणी महाराष्ट्रातील दंगली बंद केल्या. ह्या ठिकाणी दंगली बंद केल्या आणि दंगली बंद करायचं काम जे केलं ते असं परिवर्तनवादी स्केडर कॅम्पने झालं. कारण की सर्वसामान्यापर्यंत खरा इतिहास जात नाही, कुठेतरी इतिहास चुकीचा जातो, कुठेतरी समाज भरकटला जातो, कार्यकर्ता भरकटला जातो. हे कार्यकर्ते भरकटू नयेत, कुठेतरी गतिरोधक लागला पाहिजे. गतिरोधक लागल्यानंतर त्यांना हे समजलं पाहिजे. हे समजवायचं काम आमचे बनबरे सर महाराष्ट्रात करतायत, त्याचा आम्हाला पूर्णपणे अभिमान आहे. कारण की आमचे संभाजी ब्रिगेडचे जे प्रवक्ते आहेत, आज या ठिकाणी मी म्हणू मला आवर्जून सांगा वाटतं, बनबरे सरांना मी बोललो आत्ता की या ठिकाणी आपली शिवसेना आणि संभाजी ब्रिगेडची युती आहे. आज संभाजी ब्रिगेड हे राजकीय पक्षामध्ये काम करतंय. या ठिकाणी मला उद्धव ठाकरे गटाचे जे शिवसेना आहे त्या ठिकाणी मला राऊत साहेब दिसतात आणि आमच्या संभाजी ब्रिगेडमध्ये आम्हाला बनबरे सर दिसतात. ह्याचा आम्हाला आदर्श अभिमान आहे. या ठिकाणी निश्चितपणे कार्यकर्ता घडला पाहिजे. आपण स्वप्न बघितलेले पाहिजेत. त्यांनी आज प्रश्न विचारला होता आम्हाला की बाबा तुम्ही विमानात फिरलात का? ठिकाणी निश्चितपणे विमानात नाही फिरलो होतो आम्ही, कारण की आम्हाला ते वाटलंच नाही की आम्ही ते विमानात फिरण्याच्या लायकीचे आहेत. या ठिकाणी एक आणखी उदाहरण सांगितलं की आपला माणूस फक्त मुरमुरे खाऊ शकतो, या ठिकाणी तो कुठं काजू बदाम खात नाही. हे अशा अनेक उदाहरणं त्यांनी सांगितले. त्या ठिकाणी आपण स्वप्न बघितले पाहिजेत. येणाऱ्या काळामध्ये आम्हाला आमचा संभाजी ब्रिगेडचा कुठेतरी आमदार करायचा आहे, कुठेतरी खासदार करायचा आहे. त्या विषयावर आम्ही आमचं काम चालू आहे. या ठिकाणी बा बनबरे सरांनी खूप असं मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल बनबरे सरांचं बीड जिल्ह्याच्या वतीने, सेवा संघाच्या वतीने, संभाजी ब्रिगेडच्या वतीने, जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने खूप खूप असं अभिनंदन करतो, खूप खूप असं धन्यवाद मानतो. या ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जिजाऊ ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत. अ, जिल्हा अध्यक्ष सुवर्णाताई गिरी आपल्यासोबत आहेत, जाणून घेऊया. ते सुद्धा या अ, प्रशिक्षण शिबिराला उपस्थित होत्या. अ, काय सांगणार आहेत? आज अ, गंगाधरजी बनबरे साहेबांनी चांगलं मार्गदर्शन केलं, काय सांगणार?
जय जिजाऊ. आज या ठिकाणी आष्टी अ, शहरामध्ये मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड या सर्व पक्षांच्या वतीने एक केडर कॅम्प आयोजन केलं होतं. केडर कॅम्प याच्यासाठी की अ, आपले जे कार्यकर्ते आहेत ते प्रशिक्षित त्यांना झालं पाहिजे, म्हणजे प्रशिक्षण प्रॉपर मिळालं पाहिजे. कारण जोपर्यंत संघटनेचे विचार किंवा संघटना कशासाठी आहे हे जोपर्यंत क्लिअर गोष्टी होत नाहीत, तोपर्यंत कार्यकर्त्यांना काम करण्यासाठी तेवढा उत्साह येत नाही. मग हे कार्यकर्त्यांना एक अ, प्रोत्साहन म्हणून हे काय अ, शिबिर आ- आयोजित केलं.
सरासरी किती महिला या ठिकाणी उपस्थित?
अ, अ, सर्व या ठिकाणी पदाधिकारी आणि अ, इतर थोडेसे जे सेवा संघाशी निगडीत आहेत अशा वीस एक महिला होत्या.
अ, मी निर्मला सोनवणे, तालुकाध्यक्ष. आज इथे आमच्या अ, जिजाऊ ब्रिगेड संघातर्फे एक शिबिर घर अ, भरवण्यात आले होते. त्यातून प्रशिक्षण सर्व कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देण्यात आलं आणि त्या प्रशिक्षणातून अ, चांगली अ, बरीचशी माहिती मिळाली. नेमकं कार्य कार्याचं स्वरूप काय असेल आणि आम्ही इथून पुढं काय काम करू याच्याबद्दल आम्हाला प्रशिक्षण मिळालेलं आहे.
एकूणच आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की आज मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेडच्या वतीने या ठिकाणी प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या शिबिराला संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रवक्ते गंगाधरजी बनबरे यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने मोलाचं मार्गदर्शन व मराठा सेवा संघाची पुढील दिशा कशा पद्धतीने युवकांना युवकांना कशा पद्धतीने अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, अशीच माहिती या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांनी झुंज मराठीशी बोलताना दिलेलं आहे. कॅमेरामन अमोल घोडकेसह संदीप जाधव, Zunj Marathi news, Ashti, Beed.